लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आंदोलन आक्रमक होताच महाविकास आघाडीच्या लढाईला यश. ताला ठोकोच्या धसक्याने प्रशासन खडबडून झाले जागे. पुसद शहरातील गोरगरिबांना हक्काची जागा मिळवून देण्यासाठी नमुना ड देण्यात यावा, घरकुलाचे थकीत हप्ते त्वरित देण्यात यावे व बेघर असलेल्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा इत्यादी मागण्यांसाठी गेल्या 17 दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे. परंतु महाविकास आघाडीच्या साखळी उपोषणाची दखल नगर प्रशासन व लोकप्रतिनिधी घेत नसल्याने कुंभकर्णी प्रशासनाला जागे करण्यासाठी ताला ठोको आंदोलनाची आक्रमक भूमिका घ्यावी लागली. या आंदोलनाला हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाल्याने नगर प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. सदर आंदोलनाची दखल घेत आज अखेर लेखी आश्वासनानंतर प्रशासनावर ताला ठोकोची नामुष्की टळली व तूर्तास आजचा टाळा ठोक आंदोलन स्थगित करण्यात आलं. सदर साखळी उपोषण सुरूच राहणार असून मागण्यांची पूर्तता न झाल्यास 16 फेब्रुवारीपासून परत आंदोलन करण्यात येईल. तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आज अखेर प्रशासनाला धारेवर धरले. आंदोलनाची दखल घेत लेखी आश्वासन देण्यात आलं. यामध्ये नमुना ड देण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करणार, घरकुलाची थकीत रक्कम 15 दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करणार, बेघर असणाऱ्यांचा प्रश्न निकाली काढून उपाययोजना करणार असल्याचे प्रशासनाकडून लेखी आश्वासन देण्यात आलं. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मूळ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुसद शहराध्यक्ष साकिब शहा, वंचित बहुजन आघाडीचे पुसद तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, जयानंद उबाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विजय बाबर, अर्जुन राठोड इत्यादींच्या नेतृत्वात आजचे ताला ठोकून आंदोलन यशस्वी व आक्रमकरित्या पार पडले. या आंदोलनामध्ये सलीमभाई, दीपक अवचार, माधवराव वैद्य, मारुती भस्मे, आयुब पटेल, सिद्दीक जोया, ॲडव्होकेट अभिषेक रुडे, नवाज अली, कलम पाईकराव, शेख जावेद, वैशाली भगत, सुशीला जोशी, पुष्पा मनवर, साची भगत, साधना वाठोरे, संगीता पाईकराव, अर्जुन भगत, राजरत्न लोखंडे, अरुण राऊत, मधुकर सोनवणे, सरस्वती पडघणे इत्यादींसह असंख्य आंदोलनकर्ते यावेळी सहभागी झाले होते.
मध्ये मूळ राष्ट्रवादी पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी, उद्धव उद्धव गट, शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी आणि काँग्रेसचे अल्पसंख्याक आयोगाचे म्हणजे अल्पसंख्याक सेलचे सर्व पदाधिकारी इथे सहभागी होते. आणि या उपोषणामध्ये आमच्या तीन मागण्या होत्या. जे काही मागील 4 वर्षापूर्वी यांनी घरकुल मंजूर केलेला आहे, त्याचा तिसरा हप्ता त्यांना अजून दिलेला नव्हता, तो हप्ता त्वरित देण्यात यावा. दुसरी मागणी अशी होती की नमुना ड देण्यात यावा, कारण याच्यासाठी त्यांनी प्रत्येक लाभार्थ्याकडनं 350 350 रुपये भरून घेतलेले आहे, पण अद्यापही 5-6 वर्षापासून कार्यवाही केली होती.
त्याच्यामुळे तो एक मागणी होती आणि जे काही बेघर आहेत त्यांना घरकुल देण्यासाठी त्यांना जागा किंवा जमीन देण्यात यावी, ही एक आमची आग्रहाची मागणी होती. या तिन्ही मागण्या आज नगरपालिकेला आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने टाळा ठोको आंदोलनाचा निशाणा त्यांना देण्यात आला होता आणि त्या अनुषंगाने आज तो प्रयत्नसुद्धा आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे केलेला आहे आणि शांतचित्ताने केलेला आहे. म्हणजे असं नाही आहे, प्रशासनाला सुद्धा आम्ही मदत केली आणि त्यांनीही आमचे म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्हाला त्यांनी आज लेखी दिलेलं आहे की जे काही घरकुलाचे पैसे त्यांना तिसरा हप्ता द्यायचा होता ते आम्ही त्यांना 15 दिवसात देऊ आणि दुसरे जे काही ड नमुना आहे, नमुना ड द्यायचा आहे, त्याचं भूमी अभिलेख करणं, सगळं हे मोजमाप करून सगळं व्यवस्थित करून तेही आम्ही कारवाई आम्ही लगेच सुरू करतो असं एक त्यांनी आश्वासन दिलं आहे, लेखी आश्वासन दिलं आहे. आणि ज्या बेघर लोक आहेत त्यांनासुद्धा जमिनी देऊन आणि घरकुलासाठी हे देण्यासाठी त्याची कार्यवाही आम्ही लवकर सुरू करू अशा प्रकारचं लेखी निवेदन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणून आज आम्ही शांततेनं जे काही आमचं उपोषण सुरू होतं, साखळी उपोषण, ते आज आम्ही इथं स्थगित केलेलं आहे. आणि जेव्हा पुढे काही अजून आम्हाला याच्यावर कारवाई दिसली नाही तर आम्ही याच्यावर पुन्हा अजून उग्र म्हणजे आंदोलन साखळी उपोषण करू.
निश्चितच या ठिकाणी जे वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे जे समविचारी पक्ष आणि आघाडीचे पक्ष आहे आणि निश्चितच आपण बघतो की महाराष्ट्राच्या पातळीवरती तो एकत्र आलेले आहेत आणि बहुजनाच्या पक्षाला एक प्रकारची चांगली ताकद मिळालेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडी नेहमीच आपण बघतो की आंदोलनकारी पक्ष आहे आणि निश्चितच या ठिकाणी सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचं नेतृत्व केलं.
2024 पासून या नगरपालिकाच्या कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व काँग्रेस अल्पसंख्याक सेल महाविकास आघाडीचं कार्यालयीन वेळ उपोषण चालू आहे आणि यापुढेही ते उपोषण चालूच राहील. आज जे ताला ठोको आंदोलन या महाविकास आघाडीकडून करण्यात आलं, यामध्ये बुद्धरत्न भालेराव भाऊ असतील, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहे विजू भाऊ बाबर, अर्जुन भाऊ राठोड, सलीम भाई वैद्य साहेब, दीपक भाऊ अवचर व अनेक पदाधिकारी इथं आहे. या उपोषणाला बिरसा मुंडा ब्रिगेडचं, स्वाभिमानी शेतकरी संघटनाचं, MIMचं व अनेक पक्षाचा पाठिंबा इथं भेटलेला आहे. आम्ही या कुंभकर्णीत झोपलेल्या प्रशासनानं आम्हाला 15 दिवसाचा वेळ मागितलेला आहे आणि शांतपणे आम्ही लोकशाही मार्गानं आंदोलन करत आहोत. जर या प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना जर ते आश्वासन जर पूर्ण केलं नाही, लोकांना घरकुल भेटले नाही, नमुन्याचं काम झालं नाही, बेघरांना घर भेटले नाही, तर यापुढे 16 तारखेला लोकशाही मार्गानं महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव साहेब, मूळ राष्ट्रवादी शरद पवार साहेब व अनेक जे पक्ष जे संघटना सोबत येतील त्यांच्यासोबत लोकशाही मार्गानं मोठं आंदोलन इथं छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील 17 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणास आमच्या पत्रकार बंधूंनी, चाहे वृत्तपत्र असू द्या, यूट्यूब चॅनल असू द्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, सर्वांनी जे साथ दिली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आज 17व्या दिवशी जे चारही पक्षाच्या वतीनं जे ताला ठोको आंदोलन आम्ही जाहीर केलं होतं, ते आंदोलन 15 दिवसासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. कारण की प्रशासनाने, नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये घरकुलांचे हप्ते जमा होतील. बेघरांच्या विषयाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला धरूनही नगरपालिका मागच्या एवढ्या वर्षापासून, मागच्या 20 वर्षापासून झोपलेली होती. कमीत कमी आज या आंदोलनाचं हे मी इथं फलित मानतो की त्यांनी आज लेखी स्वरूपात आश्वासन तरी दिलं की आम्ही बेघरांच्या मुद्द्याला हात घालू, नाहीतर एवढे दिवस नगरपालिका आमचा हा मुद्दा नाही असंच म्हणायला तयार होती. त्यानंतर दुसरा मुद्दा नमुना डचा, नमुना ड ही नगरपालिकेचा मुद्दा नाही असंच नगरपालिकेचं एवढ्या वर्षापासून म्हणणं होतं. ज्या नगरपालिकेने 350 रुपये प्रत्येक नागरिकाकडून उकळलेले आहेत, तेच नगरपालिका म्हणत होती की आमचं न त्या 350ची काही घेणं देणं नाही. पण आज या आंदोलनाचं हे फलित आहे असे मी मानतो की आज नगरपालिकेने हे मान्य केलं की नमुना डच्या प्रक्रियेला सुद्धा आम्ही युद्ध पातळीवर आम्ही कामाला लागू असं लेखी आश्वासन दिल्यामुळे हे आंदोलन थांबलेलं नाही आहे, तर हे थोड्या दिवसासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे. दिनांक 15 पर्यंत जर काही यांनी खात्यामध्ये पैसे जमा केले नाही, युद्ध पातळीवर नमुना डच किंवा बेघरांच्या कागदांना सुरुवात केली नाही, तर 16ला मात्र हे ताला ठोको आंदोलन आम्ही संविधानिक मार्गाने पूर्ण करूया असं आम्ही तुम्हाला आश्वासित करू.
त्यांचे पदाधिकारी वगैरे 16 तारखेपासून आम्ही हे साखळी उपोषणाला सुरुवात केली. तर पहिल्या वेळेस इथं दिसलं की अनेक या पुसद शहरामध्ये नाईक साहेबांच्या गावामध्ये असे 4700 लोक बेघर म्हणून राहतात. आतापर्यंत ते लिस्ट वगैरे आली, तर बेघरांसाठी इथं काही अशी योजना वगैरे राबवलेली नव्हती किंवा जो नमुना डचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी आम्ही साखळी उपोषण 16 दिवस झाले आणि 17वा दिवस आम्ही असं ठरवलं की नगर परिषदेच्या मुख्य गेटला ताला ठोकायचं. परंतु एक महत्त्वाची बाब सांगावं लागेल, पोलीस प्रशासनाने आणि नगर प्रशासनाने ते आमचं म्हणणं काय होतं त्यांना समजून घेतलं, सगळे GR वगैरे वाचले आणि बेघरांसाठी पण त्यांनी ते सगळं डिटेल्समध्ये दिलं. आणि नमुना जो ड आहे त्याच्यासाठी ज्या मोजणी वगैरे झाली, त्यांच्या सीट वगैरे तयार झालेले, तर ते त्याच्यासाठी पण त्यांनी लेखी स्वरूपात दिलं. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे बेघरांसाठी जो नोव्हेंबर 2022चा जो GR वगैरे आलेला आहे केंद्र सरकारचा, त्या GRनुसार जिथे तिथे भूखंड आहे त्यांना देऊन तिथं घरकुल वगैरे बांधून देऊ असं प्रशासनाने.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.